काही म्हण, ते टोमॅटो आणि मिरची टाकल्यामुळे मॅगी एकच नंबर झाली. असं फुल झालंय ना, सुस्तावल्यासारखं झालंय लय.
बनवली कुणी होती जावई बापू?
हा तुम्ही दिलंच कापून सगळं, भारी झाली.
हा <laughs> अजून हाताला वास येतो बघा ना.
ए आता डोळे दाबित का? आता पुढं गाडीला धडकन ना असं.
जा बापू,
काय
संडासला आली.
उतरा जा, या जाऊन घेतली साईडला मी. खातानी कळत नाही, मेळ नाही, असंच होणार रे. आता कधी पोहोचायचं असं म्हणले हो. तिकडं चिखल आहे, इकडं जावा, इकडं पटांगणाला. हो तसंच कसं इकडे या. काय पाणी पाणी पिणी सोय आहे का नाही इधर?
आता काय थांबवलं? माझ्या दगडाने बघितलं असतं.
तुम्ही परत आमच्या मांगड्याला पुसायला मोकळे.
अहो आले बघतो, थांबा. जावई बापू, जावई बापू,
काय झालं?
नाडी सुटायला इकडे लवकर या.
दगडाने तोडा, दगडाने. मग दात वास येत,
अहो दगड घालाय तरी आपण या लवकर राव. या काय कळत काय माणसाला?
दात वास येत मस्त.
बघा लेक्चर आणि ते.
काही कळत नाही तुझ्या बापाला.
करायचं त्यांना नाही असं सहन होत काही पण.
जावई बापू या लवकर.
झालं का, सुटलं का आता?
नाही नाही लवकर या, सोडा.
तुमचं तुम्ही बघा की.
बघा म्हणजे आता इकडे काय येळ आहे, तुम्ही काय करता राव?
गप खाली बसा बरं तिथं.
खाली बसून काय करू? लवकर यायचं का इकडे वेळ कसली आडीनडीची आहे. हा सुटली.
छे, ही बघाय बोललेलं होतं का मला?
बघाय कुठं बोलावलं होतं मी? चाबरा माणूस काय आला इकडे मारायला?
हा ही काय पद्धत?
नीले गगन के तले.
त्यांना ही सवय पण नाही असं काही पण खायची.
खाता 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 जर तो माणूस संडासला पळत असेल तर काय अर्थ याला? आता खाल्ल्या 5 मिनिटं तरी झाले का? स्वस्ताने कळतच नाही किती खावा त्याला.
अहो त्यांनी कधी खाल्लेलंच नाही तसं
हा
2 किलो वजन कमी झालं बुवा माझं.
काही. भाकर आणि चटणी सोडून काय खाते ते?
कस काय झाली? नाही नाही, तंबाखू खायच कमी करा.
जावय बापू.
गाडीत बसले की तंबाखू पाहिजे, सगळं पिचकारा त्याच्या मागे येता.
हा मग त्याला काय झालं? हा
मग तंबाखू खाल्ल्यामुळे आली ना
हा मग खाल्ली नाही मग काय दाबून ठेवतं काय आतमध्ये? हा
नाड्या सुटाना. तुम्हाला काय पद्धत राव ही?
ते जाऊ द्या. मी काय म्हणतो जावय बापू, तुम्ही बी या जरा 5 मिनिटं.
आमचा बघू आम्ही.
अहो लयच वरात आहे, एकदम मोकळी जागा आहे.
असंच येणार आहेत का तिकडे जिकडे चाललंय तिकडे?
आणि मग माणसं पिकनिकला गेल्यावर बरमुडा घालतात का नाही? तो मा बरमुडा आहे.
आता ती तंबाखू बिंबाखू खायची नाही बरं का, सांगतोय मी आधीच.
अजिबात नाही.
गाडीत खायची नाही.
हा
ती तू काहीच नाही, गाडी सगळी शितुडे फितुडे येऊन नाही द्यायची.
हे घ्या चला.
ती फेकून दे तिकडे आणि तिकडे जाऊन हात धुवा.
अहो पाणी प्यायला होईल आपल्याला,
काय
पाणी प्यायला
डोक्यात बाग आहे का? दे फेकून तिकडे आणि ती तिकडे हात धुवून या. पण नाही आता इथं
झालं पुसून घ्यायचं.
हे माणूस म्हणजे बोलायचं हित नाही. तिकडे हात धुवून यायचा तर
बरं जाऊ दे, चला.
ए माग बस बर तू,
आता कशाला?
मला पुढे बसायचंय.
मागच बरं होतं की.
माग डसमाळ्यावानी होतंय मला.
बरं बसा बसा, नका टाइमपास करू, चला टाइम झाला आपल्याला. बसा तात्या.
ए याला समजून सांग बर का.
काही नाही, बसा.
तिथं बरं झालं असतं, हात धुवून आला असतं तर.
ह्या काय पुसला ना आता हात,
हे माणूस नाही साऱ्या गाडीत वास करणार आहे. बस चल,
चला.
दरवाजा लावा. कशाला बाहेर डोकावता?
वारं लागत का?
काय झालं?
चला खाली.
मुंडका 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 मुंडका
मुंडक त्यांच्या कोणच गुतलंय, काय झालं बघा. हे ना पुढं नेवा का नाही असंच झालंय.
अयो तात्या,
मुंडका
त्यांच्याकडे बट आतून सरक बाजूला चल.
मुंडका मुंडका
एक काम झाडाचं करता येत नाही इथं. बटाने बाप हातापाशी
कुठलं
खालीवर होईन ना.
नाही
गाडी बंद झाली त्याच्यामुळं.
आता ती गाडी आधी गुतली.
माझं मुंडक.
थांबा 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 थांबा, नाही झाली अजून.
हा हा, आता बघा, आता बघा. थांब,
अगं तुझ्या आईचा एकुलता एक नवरा आहे मी.
हळूच हळूच.
अयो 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 अयो.
थांब, माग सर. बटन तिथंच हातात बशी ना. कशाला जख माराय तिथं हात कोपऱ्यान दबला असेल.
मला वाटलं वारं लागत चांगलं.
तात्या कशाला ते खिडकी बाहेर मुंडकं काढिता तुम्ही?
का एसी नव्हता का आतमध्ये हवा येत नव्हती? चार चार खिडक्या आहेत त्याला.
हा माझे केस वारेवले भारी उडते. जावय बापू पुढे गेलो थांबताल का 5 मिनिटं?
गप मध्ये एवढे अख्खं पटांगण सोडले, उशी टाकून गप झोपायचं ना.
हा मला वारं पाहिजे आता.
ही काय पद्धत आहे? आता जर ही बलामत सोपी होती का? लागला असतं जर गळ्याला तर फिरायला जायचं एकीकडे, दवाखाना एकीकडे करावं लागलं असतं.
तात्या कशाला तुम्ही वाढो काम करते हो? तुमच्यामुळे मलाच बोलणे बसा द्या.
बोलले नुसते बोलले, तिकडे दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं असतं. आता गळा काय, गळ्याला काय तपल्या हाताने कोपूर दाबीत आहे.
कशाला बरं तुम्ही बाहेर खिडकी बाहेर तोंड काढता बरं? काय गरज नाही, आतमध्ये गप्प बसा.
आता जर गप खिडकीला तिकडे बटनाला हात लावला ना, तिथे उतरून टपाव बशीत असतो. मग वाऱ्यावर काय हवा घ्यायची ती घ्यायची. मग डाव्याने बांधतो दोन्ही सगळ्या साईड टांगड्या एकीकडे.
मला नको मारा, नको मारा. जावई बापू.
बस झाला आता, घेऊ एखाद्या गोळी आपण दवाखान्यात. चला
आता ते आता नीट बसा.
ती खुर्ची माग टाका आणि गप झोपा तिथं. टाका खुर्ची, खुर्ची माग घ्या तिथून.
थांबा, माझ्या पाय मोडशाल.
कडीला सगळं हात परिवार करायचं. तात्या, तात्या हो. मी काय म्हणतोय, हिथं कुठं
काय मग कुठं झोपायचं?
आपण हिथं आम्ही झोपणार, तुम्ही आता हिंडून यायचं का आमच्या पशीच राहायचं? मी घरून निघताना सांगितलं होतं.
ए अरे असला कसला नसान खावडा नवरा आहे.
माझा ऐका, गोडी गोडीत सांगतोय मी. आम्ही दोघं हनीमूनला आलतो. तुमचं यायचं काम होतं का? नव्हतं, तरी तुम्ही आले. मग आल्यानंतर का आपलं नवरा बायकोच्या मध्ये इथं का दुसरीकडे जागा बघायची का आमच्याच पशी यायचं?
अरे पण तुझं माझं करायची वेळ आहे का आता?
वेळ कंटाळा आला सगळ्याला, मला माहिती. मग आता इथं आम्ही झोपतो ना दोघं, तुम्ही दुसरीकडे बघा ना.
अरे झोपान तिकडं कुठं कोपऱ्यात पडायचं तिकडं पडा.
कसं रे
हो तात्या, तुम्ही झोपा ना तिकडं.
ए मला सांगू नको बरं का तू.
इथं नाही, ह्या रूम मध्येच नको. मी तर म्हणतो, तुम्ही पैसे घरून घेऊन आले असले तिकडे 200-300 रुपये दुसरी रूम बघा ना.
ए मग गोंधळ घालतो बघ आता इथं मी. मग
गोंधळ घाल नका, इथं काही आपलं घर नाही.
मग झोपान तिकडे.
साऱ्या रस्त्याने तीच केलं ना, आता बी तीच करायचंय का?
अरे म्हाताऱ्या माणसाला त्रास देतो, नरकात जाशील तो, जरा नीट वाग.
संध्याकाळी झोपायच्या टायमाला असलं बोलू नका. माझा बाप सुद्धा कधी बोलला नाही. तुम्ही बाप नाहीत, माझ्या सासरा आहे, ध्यानात ठेवायचं.
जाऊ द्या ना तुम्ही.
मी हातपाय धुवून येतो, मी येऊस तर त्यांची सोय लावू, बाकी मला बोलायला लावून
जावे बापू, शर्ट लय जोरात आहे बरं का.
शर्टाचाच विषय, ही शर्ट माझं आहे. माझी बॅग पुढे दिली, मग शर्टात कपडे घालायला नव्हती दिली. सगळे अतिक्रमण करायची गरज आहे का?
आपण घातलाय त्याला काय होतंय आता, बसलाय माझ्या मापाचा आहे.
बाप नाही डबल एक्सेल लागत होती हो. ते पार असा लूज झाला असं फाडून.
अब ताणूनच बसवलाय मी.
दुसऱ्याच्या ह्याच्यात कसं डोकं घालायचं माहिती.
हो तात्या, कशाला तुम्ही तोंडाला तोंड देत बसताय बरं? कशाला भांडण वाढीत बसताय तुम्ही? हो तात्या, हे काय आपलं घर आहे का मला सांगा बरं? आपण लोकांच्या गावात आलोय ना, तुम्ही कसं वागायला पाहिजे बरं?
नाही नाही, तोंडाला तोंड नाही काय मुका घ्यायला जातो काय त्याचा? मी मुका घेतलाय.
<laughs> तात्या असं काही पण बोलू नका पांचटामध्ये. आपण काय आलोय, तुम्ही काय बोला ते?
काय आलो म्हणजे? अरे दुनिया चाकरीचा हनीमून आहे तुमचा. अरे आम्ही केलं नाही काय कावा?
बरं जाऊ द्या, हे बघा उगाच बोलू नका तुम्ही काही पण. बरं आता रात्र झाली, आता झोपा आणि सकाळी लवकर उठायचं आहे आपल्याला.
अरे तिकडे.
तात्या, ऐ तात्या हो. नाहीच ऐकायचं ना, सगळं हटकून यावं करायचं, फक्त सगळं ऐकायचं मला माहिती, ही नाटकं आहेत सगळी. आणि तू बी त्यांचं लगेच ऐकलं ना? तुला नाही व्हायचं फ्रेश?
हा होते ना आता.
काय पद्धती, का बरं हटकून करायचं असं? किती अपेक्षा करून आलो तुम्ही, कुठं फिरायचं, पावसातून असे धबधबे पडते, पाऊस पडन झऱ्यात असं मकाची कणसं खाईन मी, बायकोसोबत असं ती रील काढीन, एखादा फोटो काढीन. ही लटमाळ मागं आलंच पाहिजे का?
आता ते वागतात तसं आता.
वागतेत नाही, ती पहिल्यापासून लापाट सवय लागलेली, ह्याच्याने असं मूड ऑफ होतो माहिती का? दिवसभर एक तर वैताग आलाय, दोनच दिवस सुट्टी, त्याच्यात पण असं. बरं जाऊन दे, तुझ्याकडे बघून मी गेपे माहिती का? जा आता फ्रेश हो. हां, आणि लाईट बंद कर, मला लय झोप आलेली
बरं ठीक आहे, मी येते फ्रेश. बरं झोपा तुम्ही, मी फ्रेश होते.
ती. आणि गोर रात्रभर ती माहिती का?
अहो नाही करते ती,
गोरलं की मी डायरेक्ट मागून असं एखादी उशी फेकून हाणीन आता.
असं नका करू.
मग हां.
बरं येते मी फ्रेश होऊन.